नमस्कार, कृषी प्रधानवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पंतप्रधान आवास योजना घरकुल यादी कशी डाउनलोड करायची तेही आपल्या मोबाईलवरून याची माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ नाही समजला तर पुन्हा पुन्हा एकदा बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तो इतर लाभार्थ्यापर्यंत पोहोचेल. तर तुम्ही जर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशाच इतर नवनवीन माहिती येत राहील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला तुमचा मोबाईलवरती गुगल क्रोम ओपन करायचा आहे. गुगल क्रोम ओपन केल्याच्यानंतर सर्च बॉक्समध्ये तुम्हाला सरकारी CSC असं एक वेबसाईट टाकायची आहे. अशी वेबसाईट टाकल्याच्यानंतर तुमच्यासमोर सरकारी CSC म्हणून एक अशी वेबसाईट, ऑफिशियल वेबसाईट येईल. यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर काही वेळात आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. नवीन पेज ओपन झाल्याच्या नंतरच इथं तुम्हाला बघू शकता खाली सरकारी कामे यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर काही वेळात आपल्यासमोर एक असा बॉक्स ओपन होईल. असा बॉक्स ओपन झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला PM आवास असं एक नाव बघायचं आहे. यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्ही तुमच्यासमोर भरपूर अशा कॉलम आले आहेत. यामध्ये आपल्याला एक नंबरचाच कॉलम आहे, आवास लिस्ट, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर पुन्हा एक नवीन पेज ओपन होईल. नवीन पेज ओपन झाल्याच्या नंतर यामध्ये पहिल्या बॉक्समध्ये आपल्याला आपला स्टेटची माहिती भरायची आहे. इथं आपण महाराष्ट्र टाकून घेऊया. तुम्ही कुठल्या स्टेटमध्ये राहतात त्यानुसार तुम्ही तिथं माहिती भरायची आहे. स्टेट टाकल्यानंतर तुम्हाला तिथं तुमचा जिल्हा निवडायचा आहे. मी इथं एक एक्झाम्पलला बीड जिल्हा हा निवडतोय. नेट थोडा स्लो आहे. जिल्हा निवडून झाल्याच्यानंतर या बॉक्समध्ये आपल्याला तालुका निवडून घ्यायचा आहे आपला. तालुका निवडल्यानंतर खाली तुम्हाला तुमच्या गावाचं नाव निवडायचं आहे. गावाचं नाव निवडून झाल्याच्यानंतर यामध्ये तुम्हाला वर्ष निवडायचं आहे, कोण्या वर्षी तुम्ही फॉर्म online अर्ज केला होता. जे सरकारी सर्वे झाला होता तो 2019 आणि 2020ला झाला होता. त्यामध्ये तुम्ही ती लिस्ट बघू शकता किंवा तुम्ही आता online अर्ज केलेला आहे नवीन, त्यासाठी तो 25-26मध्ये तुम्हाला बघायला मिळेल या बॉक्समध्ये. तर तुम्ही चालूमध्ये 2024-25मध्ये पण पाहू शकता. यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथं परत तुमचं इथं एक नंबरला आपल्याला यावरती प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही इथं खाली बघू शकता आपल्याला कॅप्चर कोड टाकायचा आहे. इथं कॅप्चर कोड आपल्याला हा टाकायचा आहे. इथं बघू शकता 79 मायनस 40, म्हणजे त्याचे आपल्याला 79मधून 40 मायनस करायचे आहेत. जे काय उरल ते इथं टाकायचं आहे.
आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर काही वेळातच आपल्यासमोर एक यादी ओपन होईल. काही वेळातच आपल्यासमोर इथं तुमची गावानिहाय यादी तुम्हाला ओपन होईल. यामध्ये बघू शकता तुम्ही प्रत्येकाचे नाव आहेत. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावाची यादी डाउनलोड करू शकता. इथं डाउनलोड करण्यासाठी आपल्याला तीन ऑप्शन दिलेले आहेत, दोन ऑप्शन दिलेले आहेत, एक डाउनलोड एक्सेल आणि डाउनलोड PDF. तर तुम्हाला मोबाईलवरून करत असाल तर डाउनलोड PDF यावरती क्लिक करायचं आहे. काही सेकंदातच तुमची यादी डाउनलोड होईल. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरबसल्या मोबाईलवरून पंतप्रधान आवास योजना घरकुलाची यादी तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच ऑनलाईन विषयी माहिती येत राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.